Audio Jungle. Audio Jungle.
मला जे प्रेम दिलात, आशीर्वाद दिलात आणि मी आपला एक लोकप्रतिनिधी म्हणून दहा वर्ष आमदार म्हणून काम केलं आणि आपल्या सगळ्यांच्याच आशीर्वादामुळे आज राज्याचा कॅबिनेट मंत्री म्हणून मी काम करतोय. म्हणून आपण जो काय अधिकार आणि आशीर्वाद आणि प्रेम जे मला दिलं त्याच नात्यामुळे, त्या संबंधांमुळे आज मी इथे आलेलो आहे. माझ्यासाठी ही काय राजकीय सभा नाहीये की आता काय आपल्याकडून मला मतदान मिळवायचे असं काय ते, त्यासाठी ही आजची आचारसंहिता पण जाहीर जाहीर झालेली नाही. ती शहरापुरती आचारसंहिता आहे. शहराचे आपल्या जिल्ह्यामध्ये चार शहरातल्या असलेल्या नगरपंचायतच्या निवडणुका, त्याच्याशी आणि आपल्याशी काही संबंध नाही. पण आज आपण मच्छीमारी करत असताना, मासेमारी करत असताना आपल्याकडे आपल्या समोर उभे राहिलेले जे काही संकट आहे त्या बाबतीमध्ये राज्य शासन म्हणून आपल्याला काय मदत मिळू शकते ही भावना आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. मला एक मनाचं समाधान असं वाटतं की जेवढी गर्दी आज इथे बघितल्यानंतर आपण माझ्याकडून जेवढ्या अपेक्षा ज्या ठेवल्या आहेत हे बघून खरंच मला मनापासून समाधान वाटतं. कारण का हक्काच्या माणसाकडूनच अपेक्षा आपण व्यक्त करतो की माझ्या घरचा माणूस आहे आणि आज तो कॅबिनेटमध्ये बसलाय, आज मंत्रालयामध्ये बसलाय आणि ते आमची ते आमची व्यथा समजून घेतील आणि आम्हाला निश्चित पद्धतीने मदत करतील, हा जो विश्वास तुमचा माझ्याबद्दल आहे ना तो माझ्यासाठी अतिशय महत्वाचा आहे आणि तुम्ही कधीच कमी होऊन देणार नाही, कधीच कमी होऊन देणार. माझ्यासाठी आपल्या सगळ्यांचं संकट हे माझं संकट आहे, माझ्यावर आलेलं संकट आहे. मला माहिती आहे आपण कुठल्या कष्टामुळे आणि कुठे मेहनतीने आपण मासेमारी करता. आपल्या आम्हाला बोलणं सोपं असलं तरी किंवा कधी कधी ताटातला मासा खाणं सोपं असलं तरी आपण ते मिळवण्यासाठी आपल्या जीवाच्या पलीकडे जाऊन जे कष्ट करता, हे जाणीव असणाऱ्यापैकी मी एक कार्यकर्ता आणि एक नागरिक आहे आणि म्हणून मी आपल्याला विश्वास देतो. हे काय निवडणुकीचं भाषण नाही आणि त्याच्याही पुढे आता दोन हजार एकोणतीस ला चार वर्ष आहे आणि आपण ह्या पाच वर्षाच्या सरकारच्या पहिल्याच वर्षामध्ये आज इथे उभे आहोत. म्हणून आज जे काय मी आपल्याला विश्वास देईन त्याचा अनुभव घेण्यासाठी तुमच्याकडे पूर्ण चार वर्ष आहे आणि म्हणून तुम्हालाही कळेल तेव्हा मी दिलेले शब्द, मी दिलेला विश्वास मी पुढची चार वर्ष कसं पूर्ण करतो हा अनुभव घेण्यासाठी तुमच्याकडे बराचसा काळ आहे, बराचसा काळ आहे.
म्हणून एक तुम्हाला मी विश्वास देईन की आज ही दुपारी माझ्याकडे रायगडचे मच्छीमार बांधव आलेले, संघटना आलेली आहे, त्यांच्या समोर पण हेच संकट आलेलं आहे. अवेळी समुद्र खवळायला लागलेला आहे, निसर्गामध्ये एवढे बदल होत चाललेले आहेत ते नेमकं आज जेव्हा मासेमारीचा सीझन सुरू झाल्यानंतर नेमकं मासेमारी करायची कशी, हा सगळ्यांच्या समोर आपल्या समोर प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून मी माझ्या अधिकाऱ्यांना आज दुपारीच, मला माहित नव्हतं तुमचे हे सगळे प्रश्न आहेत, पण तरी आज दुपारी माझे मत्स्य व्यवसायाचे जे सचिव आहेत खात्याचे, प्लस आमचे मत्स्य कमिशनर जे आहेत, फिशरीज कमिशनर आहेत तावडे, आणि त्यांच्या अंतर्गत असलेल्या सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक आजच दुपारी घेऊन आलो आहे. आणि मग मी त्यांना असा अभ्यास करायला सांगितलंय की अगर आपण आपल्या राज्यामध्ये आपण मासेमारीला कृषीचा अगर दर्जा दिला असेल आणि आपण आता मासेमारीला शेतकऱ्यांबरोबर अगर तुलना करतोय, मच्छीमारांना अगर शेतकऱ्यांबरोबर तुलना करतोय, त्याच चौकटीमध्ये अगर तुम्हाला आम्ही बघतोय, मग ज्या ज्या जी जी मदत शासन म्हणून आपण शेतकऱ्यांना देतो, मग अवकाळी पाऊस असेल किंवा पूर परिस्थिती असेल, नुकसान भरपाई असेल, काही असो, सगळ्या बाबतीमध्ये आपण शेतकऱ्यांना सगळ्या परिस्थितीमध्ये आपण शासनमधून मदत करतो. असं कुठलीच परिस्थिती नाही आपण त्या पद्धतीने मदत त्यांना करतो. मग आता अगर मच्छीमारांना अगर आपण शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून पाहत असाल तर तुम्ही असा एक रिपोर्ट तयार करा की अगर अवकाळी पाऊस आणि अशा पद्धतीच्या समुद्रामध्ये अगर परिस्थिती आली आणि आम्हाला आमची मच्छीमारी करायचे काळात अगर मच्छीमारी करायला जमलं नाही किंवा निसर्गाने आम्हाला त्या पद्धतीची परिस्थिती निर्माण केली नाही, तर जशी नुकसान भरपाई आपण शेतकऱ्यांना देतो तीच नुकसान भरपाई आपण मच्छीमारांना कशी देऊ शकतो या दृष्टिकोनातून आपण रिपोर्ट तयार करायला सांगितलेला आहे. मला साधारण आठवडा दहा दिवस लागेल तो पूर्ण रिपोर्ट तयार करण्यासाठी. मी प्रत्येक बाबतीचा अभ्यास करायला सांगितलेला आहे. आज आपण राज्यामध्ये कृषीचा दर्जा आणण्याच्या मागचे माझा विचारच हाच होता. बारकाईने बघायचो. विरोधी पक्षाचा आमदार, कधी कधी मला बरं वाटतं की दहा वर्ष विरोधी पक्षाचा आमदार होतो, कारण का तुमच्यासाठी लढत असताना, संघर्ष करत असताना, त्या विधिमंडळामध्ये आवाज तोडून बोंबलत असताना तुमच्या खऱ्या अर्थाने व्यथा समजवण्याची समजण्याची संधी मला मिळाली.
डायरेक्ट सत्तेतला आमदार झालो असतो तो कदाचित त्याची व्यथा पण जास्त, त्याची तीव्रता समजली नसती. आज विरोधी पक्षामध्ये असल्या दहा वर्ष काम करत असताना मला कळलं की मासेमारीची परिस्थिती नेमकी कशी असते, पारंपरिक मासेमारी करत असताना कुठल्या परिस्थितीत कुठल्या विविध पद्धतीने अन्याय होतो, या सगळ्या बाबतीची व्यवस्थित पद्धतीची जाण आहे. माझ्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जेवढे मच्छीमार मंत्री माझ्या अगोदर झाले त्यांना जाऊन विचारा, असं एकही अधिवेशन नाही जेव्हा तेव्हाच्या मच्छीमार मंत्र्याला मी हैराण करून सोडलं नाही. लोक बोलायचे ह्याला गप्प बसवा, मला यायचंच नाही सभागृहामध्ये, आता हा राणे उठेल आणि मला हैराण करेल. जेवढे मी तडो की पडो करायचो त्याला, मला अवैध मासेमारी असो, तुमचे डिझेल परतावण्याचे विषय असो, कुठलाही विषय सांगा, मला तोंडपाठ माहिती आहे. आणि म्हणून बरोबर देवानी बघितलं की बाबा हा एवढा बोंबलतोय ना, याच खात्याचा मंत्री याला का, तेव्हा खात्याचा मंत्री, कारण का न्याय मिळवून द्यायचा असेल ना तर अशा एका कार्यकर्त्याला त्या खात्याचा मंत्री करा ज्याला तुमचे प्रश्न मांडत असताना हातात पेपरची गरज वाटली नाही पाहिजे, त्याला मनापासून हृदयातून कळलं पाहिजे की मच्छीमार बांधवांचे काय प्रश्न आहेत आणि ते कसे सोडवायला पाहिजे. म्हणून ज्या अकरा महिन्याच्या तुम्ही पहा, आपला महाराष्ट्र राज्य अन्य कुठल्याच राज्याने शंभर टक्के कृषीचा दर्जा दिला नाही, फक्त महाराष्ट्र राज्याने दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये कुठल्याच राज्याने तेवढा धाडस केलेला नाही. शंभर टक्के कृषीचा दर्जा दिलेला आहे. तो नेमका का दिला ह्याचा कधीतरी आपण अभ्यास फार बारकाईने करावा. मला माहिती आहे आपण वाचनही करता आणि आजकाल काय मोबाईलच्या जमान्यामध्ये काय वाचायचं नाही तेही वाचून मोकळे होता, म्हणून मुद्दामून तुम्ही माहिती घ्या. कारण का कृषीचा दर्जा देण्याचा हेतू ह्यांच्या मागचा हा होता. कारण का तुम्हाला ज्या ज्या सवलती आज शेतकऱ्यांप्रमाणे आज भेटतायत त्या सवलतीच्यामुळे तुम्हाला खऱ्या अर्थाने तुमचा हा व्यवसाय पुढे घेऊन जाण्याची एक चांगली संधी किंवा तुम्हाला आधार निर्माण होतोय. आज आपण कुठलाही कॉपरेटिव्ह किंवा जिल्हा बँकमध्ये जा, पाऊल ठेवल्या ठेवल्या तुम्ही त्याला विचारा, बाबा माझ्यासाठी काही योजना तुमच्यासाठी आहेत का? त्यांच्याकडे आतापर्यंत कुठल्याही योजना आपल्यासाठी नव्हती. जिल्हा बँक म्हणजे शेतकऱ्यांची बँक असं म्हणून मोकळे व्हायचे आणि आपल्या हाताला काहीच लागायचं नाही. पण आज कृषीचा दर्जा दिल्यामुळे आज जेव्हा तुम्ही जिल्हा बँकमध्ये जाता तेव्हा समोरच्या व्यक्तीला ज्या ज्या सवलती ते शेतकऱ्यांना देतात त्या सगळ्या सवलती तुम्हाला देणं हे बंधनकारक आहे. अशी परिस्थिती आज आपण निर्माण करून दाखवलेली आहे. आजच्या जी आरचा मुद्दा म्हणून तुम्ही अभ्यास करा.
आज आपण किसान क्रेडिट कार्ड पासून, विमा कवच पासून, विजेचे सवलत सगळ्याच्या सगळ्या तुम्हाला लोकांना आज देऊन दाखवलेलं आहे. किसान क्रेडिट कार्डच्या अंतर्गत दोन लाखाचं कर्ज आज तुम्हाला चार टक्के व्याजवर तुम्हाला उपलब्ध होणार आहे. जे शेतकऱ्यांना त्या निमित्ताने आधार, विजेची जे काय तुम्हाला सवलत तिथे भेटणार आहे ते आतापर्यंत शेतकऱ्यांना तुम्हाला ते काय सवलती भेटायची. या सगळ्या गोष्टी मी का प्रयत्न करतोय, कारण का मला माहिती आहे नुसतं भाषण देऊन नुसतं नुसतं काय उगाच हवेत बोलून उपयोग नाही. खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या प्रमाणे तुम्हाला मोठं करायचं असेल तुम्हाला त्या पद्धतीच्या सवलती पण मला द्यायला लागेल, त्या पद्धतीची त्या पद्धतीचा आधार पण मला द्यायला लागेल. आणि म्हणून त्या पद्धतीचे सगळे निर्णय मी घेत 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 पुढे चाललेलो आहे. म्हणून तुम्ही एक बाबतीमध्ये निश्चिंत राहा. आज जसा आपण कृषीचा दर्जा देऊन दाखवला, मी पहिल्या शेत मी सरकारच्या पहिल्या शंभर दिवसामध्ये मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांकडे गेलो, त्यांच्या खा म्हणजे चीफ सेक्रेटरीकडे गेलो. मी वैयक्तिक कधी कॅबिनेट मंत्री चीफ सेक्रेटरीकडे जाऊन कुठलाही जास्त विषय समजवायला बघत नाही, पण मला माहिती होतं की मला हा विषय पास करून कॅबिनेटमध्ये घ्यायचा आहे. मी स्वतः माझ्या सगळ्या आठ नऊ अधिकाऱ्यांना त्यांच्याकडे घेऊन गेलो घेऊन गेलो आणि त्यांना सांगितलं की साहेब ह्या गोष्टी झाल्या पाहिजे, मला कुठल्याही पद्धतीने हा निर्णय तुम्ही करा. आणि त्या पद्धतीने मी तो निर्णय करून घेतलेला. हे तुम्हाला का सांगतोय, जेणेकरून तुम्हाला कळलं पाहिजे की तुमच्या माणसाचं कॅबिनेटमध्ये वजन किती आहे, हे सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. म्हणून आज ज्या गोष्टी तुम्हाला मी सांगून जाईल की आपल्याला नुकसान भरपाई पाहिजे कारण तुमचा अधिकार आहे. अहो हीच ते वेळ आहे आमच्या खिशामध्ये घरामध्ये काहीतरी आम्ही घेऊन जाऊ शकतो, हीच तर हाच तो सीझनचा वेळ असतो. ह्याच्यानंतर कधी व्हायचा सीझन आम्हाला आम्हाला थोड्या आठवड्या दर आठवड्यामध्ये समुद्राची परिस्थिती बदलते, बाजारपेठाची परिस्थिती बदलते. आता अगर आम्हाला समुद्रामध्ये जायला मिळणार नाही तर आम्ही जायचं कधी? आणि तेव्हा अगर निसर्गामुळे अगर आम्हाला संधी भेटत नसेल तर सरकार ही व्यवस्था ही तुमच्यासाठी निश्चित पद्धतीने उभी राहील, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देऊन जातो. व्यवस्थित पद्धतीने आपण अभ्यास करू, बाबा कसा नुकसान भरपाई दिली पाहिजे, कोणाला कुठल्या त्या निकषामध्ये बसवायचं, त्याला सरसकट द्यायची असेल ती कशी द्यायची, हे सगळ्याचा अभ्यास करू. डिसेंबरचं अधिवेशन येत आहे बघा, तीन डिसेंबरला चार डिसेंबरला निवडणुका नगरपालिकेच्या संपतील, आठ डिसेंबरला आमचं नागपूरला अधिवेशन. तेव्हा मुख्यमंत्री साहेबांशी बोलून तेव्हा नुकसान भरपाईचा प्रस्ताव कसा आणू कसा आणता येईल यावर तुमचा माणूस काम करेल, ह्याच्यामध्ये तुम्ही निश्चिंत राहा. याच्यावर आपण मार्ग काढायचा म्हणजे एकशे टक्के काढायचा, त्याच्यामध्ये काही दोन परिणाम. मी तुमच्या बाजूचा आहे आणि तुमची भावना ही माझी भावना करून मी सरकारकडून करून घेणार आहे. हा तुम्हाला या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो, हे तुम्हाला या निमित्ताने सांगतो. दुसऱ्या वेळेला अवैध मासेमारी हे जे बोलले मी त्याच्याशी काही सहमत नाही. काय आता कशाचा राग काढतायत हे मला आणखी कळलेलं नाही.
कारण का माझ्या अधिकाऱ्यांवर माझा फार बारकाई नाही. ठीक आहे, दोन चार गोष्टी पहिल्यासारखी परिस्थिती आहे का की एकदमच काय अवैध मासेमारी व्हायची आणि अधिकारी काम करायचे ना, असं काय परिस्थिती आहे का? काय आहे का एकदम परिस्थिती तशी आहे? अधिकारी काम करतात, एकदम काय सुतासारखे सरळ पहिल्या वर्षात होणार नाही. मला माझ्या चाबूकला अजून चार वर्ष धार आणायला लागेल मला, हा करणार मी त्या सगळ्या गोष्टी. कारण मलाही माहिती आहे की बारा नॉटिकल माईलच्या आतमध्ये येऊन जो मासेमारी करतो तो अवैध पद्धतीनेच करतो, पारंपरिक मासे मासेमारीच्या पोटावर लात मारतो, हे मला माहिती आहे, हे मला माहिती आहे, माझा अभ्यास आहे. बारा नॉटिकल माईलच्या बाहेर राष्ट्र राष्ट्राच्या म्हणजे राष्ट्रीय हद्द असते आणि दोनशे नॉटिकल माईलच्या बाहेर आंतरराष्ट्रीय हद्द असते, याचा अभ्यास असणारा माणूस आहे मी, म्हणून मला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. म्हणून एकदमच काय परिस्थिती बेकार आहे असं मानणारं मी ते माझ्याकडे आता मला कारवाईचे आकडे माझ्याकडे नाही आहेत, नाही तर मी तेही आकडे आणले असते. मला नाही माहिती होतं की माझीच माणसं माझ्या चिरफाड करतील, नाही तर तेही आकडे आणले असते, ते आकडे आणले. कुठेतरी मला वाटतं निवडणुकीची उमेदवारी नाही बोललेलो म्हणून राग काढतो, मला आठवतं. कुठली निवडणूक आहे ना लढवायला नाही दिलेली, हा नगरपंचायत, त्याचा राग आहे असं. म्हणून माझ्या नादी लागू नका, मला माहिती आहे इतिहास कोण कोणाचा काय कधी कशाला बोलतो आणि केव्हा बोलतो, आणि म्हणून तुम्हाला सांगतो त्याच्याबद्दल निश्चिंत राहा. आपण आता दहा अजून गस्ती नौका विकत घेतोय, दहा, ते पण स्टीलच्या आहेत, जेणेकरून ड्रोनच्या बरोबर त्या गस्ती नौका पण आपल्या किनारपट्टीवर फिरतील. कारण आत्ताच्या ज्या काही लाकडी गस्ती नौका आहेत त्याला ना चालून पण कोणाला पकडणार नाही अशी अवस्था आहे त्या लोकांची. म्हणजे त्याला बघून तर लहान मुलं पण घाबरत नसतील, त्यांना वाटलं की कागद काय बोटी कोणतरी फिरवते अशी अवस्था आहे त्याची. मी माझ्या कमिशनरला सांगितलं ह्या गस्ती नौका चालणार नाही, तुम्ही आपल्याला नवीन घ्यायच्या, प्रस्ताव आता फायनान्सकडे पडलेला आहे, दहा नवीन गस्ती नौका आपण पूर्ण किनारपट्टीवर आपण लावणार आहोत, जेणेकरून कोणीही आपल्या हद्दीमध्ये येणार नाही. अहो किनारपट्टीला सुरक्षित कसं ठेवायचं नाही आम्हा लोकांना माहिती आहे, आमची प्राथमिकता आहे, आम्ही काय सोडणार नाही तो विषय, बिलकुल सोडणार नाही. म्हणून या सगळ्या गोष्टीवर आपलं फार बारकाईने काम सुरू आहे, एवढाच विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. तुमच्या मनामध्ये जे किंतु परंतु असेल की बाबा काय होणार कसं होणार, काय निश्चित निश्चिंत राहा. आपल्याला माहिती आहे का आजची परिस्थिती, आजच्या आजची वेळ थोडी संकटाची आहे, पण शासन म्हणून तुमचा भाऊ आणि मित्र आणि मुलगा आज कॅबिनेट म्हणून मंत्रालयामध्ये बसलेला आहे, तो रोज आणि प्रत्येक क्षणात तुमच्याबद्दल विचार करतोय. हे विचार करून तुमचा आयुष्यभर अति चिंता करू नका. एकही मिनिट मला माहिती आहे तुमच्यावर जे संकट येत आहे, घरी गेल्यावर मुलं आणि बायको अपेक्षेने पाहते की आज तरी काहीतरी आणलंय का, हा जे काय प्रश्न तुमच्याला विचारलं जात आहे त्याला निश्चित पद्धतीने उत्तर मी देणार, हा विश्वास तुम्हाला ह्या मेळाव्याच्या निमित्ताने मी आज देऊन जातो. आजचा जो निर्णय घेतला ना, पंधरा लाख मच्छीमारांना थेट त्याचा फायदा आहे. तुम्ही व्यवस्थित अगर बेरीज लावली तर प्रत्येकाला त्या योजना माध्यमातून प्रत्येक मच्छीमाराला आठ हजार रुपये हे प्रत्येक मच्छीमाराला ह्या पंधरा लाख मच्छीमारांना मिळू शकतात. अशा पद्धतीची योजना आहे. थोडी फक्त विस्तृत जाऊन माहिती घ्यावी अशी मी तुम्हाला विनंती आहे. किंवा तेली साहेब, तुम्ही जे काही जे थोडं तज्ञ आणि जर अभ्यासू लोक आहेत ना, त्यांनी थोडं मार्गदर्शन करावं. किसान क्रेडिट कार्ड कसं घ्यावं त्याच्यासाठी यंत्रणा लावा ना. माझ्या अधिकारी तुम्हाला लोकांना देतो, तुम्ही बसवा त्या अधिकाऱ्यांना. सावळे साहेब तुम्ही बुवा तुम्ही लोक बसवा, लोकांना बसवा बरोबर. अभ्यास लोकांना माहिती जाऊ दे, कागदपत्र काय असतील, कागदपत्र कसे पाहिजे, कुठले पाहिजे ते गोळा करा लोकांचे. त्याच्यामध्ये काय उन्नीस वीस असेल तर मी बसतोय ना इथे, मी बसतोय, तुमचा माणूस बसलाय. सगळे शंभर टक्के नसतील, नव्याण्णव टक्के असतील ना, एक टक्का नजरअंदाज करण्याची जबाबदारी माझी आहे ना. मी कुठे काय नाही बोलतो का शंभर टक्केच पाहिजे असं नाही ना, मी बसतोय इथे. पण त्या ह्या योजनांचा कसा शंभर टक्के फायदा तुम्ही घेऊ शकता, ह्या ज्या काय मी कृषीच्या दर्जाच्या नंतर हे जे काय एक एक जी आर काढत चाललोय हे तुमच्या फायद्याचे आहेत. फक्त तुम्ही थोडा याच्याबद्दल अभ्यास करा एवढी विनंती. पाहिजे तर मी अधिकारी पाठवतो, तुम्ही खोलात जाऊन सोशल मीडिया पाहिजे म्हणजे तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज तेली साहेब तयार करा, तसे तुमचे लांब लचक मेसेज असतात थोडं ह्याच्यावर तयार करा आणि मला पाठवण्यापेक्षा ह्यांना पाठवा, आहे का ना तेली साहेब, थोडं थोडा ज्ञानात भर पडेल. हा खावडे साहेब, तुम्ही लोक काही लोकांचे असा अभ्यास गट तयार करावं. शासन म्हणून जसं आपण आज निर्णय घेतोय ना ते तुमच्या हिताचे आहेत. आम्हाला काय पेपरामध्ये आमचं नाव आलं पाहिजे किंवा न्यूजमध्ये आमचं नाव चाललं पाहिजे त्यासाठी हे निर्णय नाही. मी जी आरची कॉपी तुम्हाला लोकांना देतो, वाचा आणि प्रत्येक मच्छीमाराला ह्या माध्यमातून कसा फायदा होतो त्याच्या घराघरात जसं लाडली बहीण योजना अंतर्गत जसे पंधराशे रुपये आपण देतोय तसं ह्या जी आरच्या माध्यमातून प्रत्येकाला आठ हजार रुपये मिळण्याची संधी ह्या आजच्या जी आरच्या माध्यमातून आहे. हे तुम्ही फक्त बारकाईने अभ्यास करा, मग तुम्ही बोला की नाही तुम्ही बोलताय ते बरोबर बोलताय. मग तुम्हाला कळेल की ह्या प्रत्येक जी आर मध्ये का मी मन लावून हे एक एक जी आर काढतोय, जेणेकरून आजच्या ह्या आर्थिक परिस्थितीवर तुम्हाला लोकांना मात करता येईल. प्रत्येकाच्या हातामध्ये पंधरा लाख आमच्या राज्यामध्ये मच्छीमार नोंद आहे, मच्छीमार नोंद आहे. प्रत्येकाला अगर आठ आठ हजार रुपये अगर मिळत असतील तुम्ही विचार करा तुम्हाला किती त्या निमित्ताने मदत होईल. आज शेतकरी सन्मान योजनेच्या अंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला सहा सहा हजार दोन दोन हजारचे हप्ते भेटतात ना राज्य आणि केंद्राचे. त्याच पद्धतीची ही योजना ह्या जी आर हे जे एक एक निघतायत ना त्यावर तुम्ही विचार करा. आता केंद्र सरकारची प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना माहिती आपण किती लाभार्थी इथे असतील, आम्ही लोकांनी अभ्यास केला की बाबा केंद्राची योजना आहे, पण त्याच्या कदाचित शंभर टक्के लाभ कधी कधी मच्छीमार बांधवांना भेटत नाही. मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांकडे गेलो, मी काही अधिकाऱ्यांबरोबर बसलो, मला एक कळलं की आमच्या ह्या मत्स्य खात्याला, राज्याचं हे जे मत्स्य खातं आहे, एकही स्वतंत्र योजना आमची नाही राज्याची. बघा कुठली योजना आहे का राज्याची, एकही तुम्हाला योजना मिळणार. मग आम्ही विचार, मी त्याच्याबद्दल पण अभ्यास करायला सुरू केलाय आणि येणाऱ्या जानेवारी सव्वीस तारखेपासून पंतप्रधान मत्स्य संपदा योजनाच्या धर्तीवर आपण मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजना सुरू करतोय. म्हणजे केंद्राच्या आणि राज्याच्या तशीच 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 योजना तुम्हाला राज्यामध्ये भेटेल. म्हणजे अर्धे पैसे केंद्राचे, तेवढेच पैसे राज्याचे. म्हणजे जसे सहा हजार तुम्हाला शेतकरी सन्मानचे तुम्हाला जसं केंद्राचे भेटतात, सहा हजार तुम्हाला राज्य मिळतो, तसंच मत्स्य संपदा योजनाचे पैसे तुम्हाला केंद्राचे भेटणार, तेवढेच पैसे तुम्हाला राज्य आता देणार सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून. ह्याचा तुम्ही बारकाईने फक्त तुम्ही विचार करा आणि ह्या दृष्टिकोनातून तुमचा अभ्यास करू. ज्या जे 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 म्हणजे जे जे काही छोट्या छोट्या लाभ, म्हणजे कधी फिशचे आपले ते बॉक्स बास्केट बॉक्स असतील, काही कोल्ड स्टोरेजचे असतील, काही बर्फ कारखान्यासाठी असतील, अशा सव्वीस नवीन योजना, किती सव्वीस नवीन योजना मी पुढच्या एका वर्षामध्ये राज्याच्या सगळ्या या पंधरा लाख मच्छीमारांसाठी आणतोय. जिथे आम्ही फक्त तुम्ही विचार करा आणि ह्या दृष्टिकोनातून तुमचा अभ्यास करू. ज्या जे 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 म्हणजे जे जे काही छोट्या छोट्या लाभ, म्हणजे कधी फिशचे आपले ते बॉक्स बास्केट बॉक्स असतील, काही कोल्ड स्टोरेजचे असतील, काही बर्फ कारखान्यासाठी असतील, अशा सव्वीस नवीन योजना, किती सव्वीस नवीन योजना मी पुढच्या एका वर्षामध्ये राज्याच्या सगळ्या या पंधरा लाख मच्छीमारांसाठी आणतोय. जिथे आज एक पण योजना नाहीये, येणाऱ्या एका वर्षामध्ये सव्वीस नवीन योजना तुमच्या सगळ्यांसाठी असतात, सव्वीस. म्हणून ह्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही फक्त बारकाईने अभ्यास करा आणि लाभ घ्यायला शिका, एवढं मी तुम्हाला या निमित्ताने सांगेन. आता मी एकेकाला धरून लाभ द्यायला कसा करून मी करतो, मी नाही तुम्हाला लोकांची पाठ तोडणार. तुम्ही लोक माझे आहात, मी काही तुम्हाला लोकांना मागे राहायला देणार नाही. मी एक दोन महिने वाट पाहणार, एक दोन महिने बघतोय फक्त लाभार्थी वाढतायत, वाढ नाही वाढले ना इथे टेबल लावून प्रत्येकाला सांगणार गाडी कर घेऊन ये आणि लाभार्थी बनव आणि परत घेऊन जा, एवढं करणार. आवडो का नाही आवडो, तुम्ही नाही तर तुमची मुलं आणि आमच्या घरी बसणाऱ्या वहिनी तरी मला आशीर्वाद देतील ते बघून घेऊन. म्हणून हे फायदे तुम्हाला आले पाहिजे, घ्यायला आले पाहिजे. हे सगळ्या योजना तुमच्यासाठी आम्ही काढतोय, तुम्ही व्यवस्थित पद्धतीने अभ्यास करून अगर केला ना, अहो सरकार तुमचं आहे, मंत्री तुमचा आहे, घरातला माणूस आज मत्स्य व्यवसाय मंत्री आहे, काय मागे पुढे बघू नका, हक्काने सगळ्या गोष्टींचा लाभ घ्यायला शिका. एवढं ह्या निमित्ताने मी तुम्हाला आवर्जून सांगतो.
म्हणून आपण सगळ्या जणांना एवढा विश्वास देईल, तुमच्या नजरेसमोर जे तुम्हाला आज संकट दिसतंय ते संकट दूर करण्यासाठी, जेणेकरून या वर्षी तुम्हाला जो त्रास झालाय, ठीक आहे, आपण दोन महिने आपल्याला थांबायला लागलं, पुढच्या वेळी अशीच परिस्थिती आली तर तुम्हाला थांबण्याची गरज भासणार नाही, एवढी काळजी मी निश्चित पद्धतीने घेईन, हाही विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. या वर्षात तर आपण करू, बघू आपण डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये या बाबतीमध्ये विशेष पॅकेज आपल्या ह्या राज्याच्या पंधरा लाख मच्छीमारांना कसं देऊ शकतो त्यावर माझं काम सुरू आहे आणि मी ते करून घेणार त्यावर. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगावं, जेणेकरून तुम्हालाही कळलं पाहिजे की तुमचा माणूस जे आता हळूहळू तुम्हाला थोडा कमी वेळ देतो असं वाटतं, तो काय नेमकं तिथे मंत्रालयात बसून दिवे लावतो हे तुम्हालाही कळलं पाहिजे. ते तुम्हाला वाटतं ह्या उगाच मुद्दा म्हणून येत नाही, असं नाही, भरपूर काम करतो, दिवसाचे चौदा चौदा पंधरा पंधरा तास काम करतो. आज सकाळ पहिली बैठक सकाळी आठ वाजता घेतलेली, रात्री अडीच वाजेपर्यंत माझी बैठक सुरू होती इलेक्शनच्या संबंधित. आठ वाजता बैठक सुरू केली आहे, तुमच्यानंतर परत अजून चार बैठका कणकवलीच्या घरी जाऊन घेणार आहे आणि मग झोपायला जाणार आहे, झोप लागली तर. म्हणून या सगळ्या गोष्टी का करतो की संधी मिळालेली आहे. कधी आपल्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांच्या आशीर्वादामुळे तुमचा आमदार, ते पण देवगडचा आमदार कॅबिनेट मंत्री झाला, एक लक्षात घ्या. आणि म्हणून ही काय संधी मी सोडत नाही. जेवढा काय इतिहास घडवायचा आहे तो मी माझ्या कारकिर्दीमध्ये निश्चित पद्धतीने घडवीन, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. तुम्हीही सगळेजण आपल्या आपल्या पद्धतीने निश्चिंत राहा. तुम्हाला जी काय मदत सरकारकडून अपेक्षित आहे, ठीक आहे, दोन चार अगर अधिकारी मागे पुढे करत असतील मला येऊन सांगा ना, तुमच्यापेक्षा मोठा कुठलाही अधिकारी माझ्यासाठी नाही. तुम्ही बोललात तर तो घरी गेला समजा, काय विषय नाही, मी काय विचारणार पण नाही, विचार पण नाही. अहो विरोधी पक्षामध्ये असताना बांगडा फेकणारा खुर्चीवर बसून काय करणार, त्याला सोडणार आहे का? सांगा, विचार करा, विचार करा. म्हणून आपण नेहमी तुमची बाजू घेणाऱ्यापैकी कार्यकर्ता म्हणून मी आतापर्यंत काम करत आलेलो आहे, पण त्याची तुम्ही निश्चिंत राहा. आपल्याला सगळ्या बाबतीमध्ये आपल्याला तुमचं हित हेच माझ्यासाठी महत्वाचं समजून मी आतापर्यंत काम करतो आणि ह्याही पुढे काम करेन हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. परत एकदा तुम्ही सगळेजण आज मोठ्या संख्येने जमलात. खरं म्हणजे साडेआठची बैठक होती, मला यायला दहा साडेदहा झाले. तर तेलीजींचं म्हणणं बरोबर, म्हणजे एअरपोर्ट म्हणजे एअरपोर्टवरच मला उशीर झाल्यामुळे मला यायला थोडा विलंब झाला, यासाठी मनापासून मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. परत एकदा.